हा <laughs> कॉन्फिडन्स. सागर म्हणजे सागर सांगून मासा काढला.
भारी सांगितलं ना,
आठव्यांदा शेंडी टाकली आणि काय सांगितलं, मासा घेऊन येतो टाइमपास म्हणून.
टाइमपास म्हणून आलेलो तर मासे मिळाले. माशांसाठी आलो तर मासे मिळत
टाइमपासमध्ये आलो. नमस्कार, मी तांबडेकचा महेश तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज जरा दिवसभराच्या कामानंतर एक थोडासा थकवा असतो ना, तो दूर करण्यासाठी तुमच्यासारखे आम्हीही चाललोय. कुठे तर मासेमारी करायला. सागर, मासे आहेत का आता?
सध्या मासे नाहीत म्हणून आमची ही करमणूक चालू आहे.
<laughs> करमणूक आणि आपल्याला जरा काय म्हणतात त्याला, इव्हिनिंग वॉक, म्हणजे संध्याकाळी आपण फेरफटका मारतो ना, तसा एक फेरफटका.
समजलं, करमणूक म्हणून जायचं. हा इव्हिनिंग वॉक.
आणि सागरनी सध्या तरी शेंडी घेतली आहे.
हो,
सागर, ही शेंडी आत्ता पागी मासेमारी वळणार तू?
तर तसं बघायला गेलं तर हे पाणी जे आहे ना ते जसं पागण्यासाठी पाहिजे तसं नाहीये, पण तरी पण आपण घेतली आहे शेंडी की असंच बघूया कुठे मध्ये चान्स मिळाला, कुठला एखादा स्पॉट असला की बाबा इकडे शेंडी मारू शकतो तर त्याच्यासाठी घेतली आहे.
हां हां ओके, हां हां बघूया. राईट, हां हां. आणि यामध्ये खजाना घेतला आहे.
बाकी गरीचं पाकिट घेतलंय, गरीचं पाकिट आहे.
यस, यामध्ये गरीचा खजाना आहे आणि इकडे शेंडी पण आहे, म्हणजे टू इन वन मासेमारी होणार. बघूया काय आज मासे मिळत आहेत. बहुतेक सागरचा अंदाज आहे मासे नाही आहेत.
माश
तिकडे आमचा नेहमीचा स्पॉट आहे, तो स्पॉट सोडून आज आम्ही अपोजिट साईडला चाललो आहे, म्हणजे नफसाकडे, संगम पॉईंट. वा सागर, बऱ्यापैकी धूप झाली आहे बघ. ओके, आणि आता सध्या आम्ही चालतोय ना, असे तिरके होऊन चालतोय.
ही बघ माझ्या ह्याच्यात
हां हां
ही बघ,
ओके, सागरच्या उंची एवढी हाईट झाली आहे. ओके, इथे बापरे, म्हणजे एवढ्या लेवलला ना धूप झाली आहे.
म्हणजे इथे आणि तिथे गेलो तर किती होईल बघ, तिथे गेलो तर
म्हणजे किती असेल ही धूप? रेग्युलर आम्ही ना याच्यावरून चालतो दरवेळेला.
दहा अकरा कुठे आहे ती जवळजवळ
बापरे, पुन्हा आणून टाकणार ना समुद्र?
परत आणून टाका.
ओके, जेवढी धूप होते तेवढी पुन्हा आणून पुढच्या सीझनला टाकणार. या चला, एवढ्या लांब चालत यायला लागलं. सागरचं घर आहे तिकडे आणि तिथून एवढ्या लांब यायला लागलं शेंडी टाकण्यासाठी. कारण तर तुम्ही म्हणाल काय सागरच्या समोरचं पण समुद्र आहे ना, तिथे पण मासे पकडू शकतो, पण असं नसतं. माशांची विशिष्ट एक जागा असते, तिथे ते मासे येतात.
या let set go. मला वाटतं पूर्ण भिजायलाच लागेल सागरला. या लाटेवर मारली. मासे फ्रिक्वेन्सी कमी आहे, तर श्रावणचा पंधरवडा बदलला की थोडे थोडे वाढत जाणार. हे सगळं झालं अनधिकृत मासेमारीमुळे. रिकामी शेंडी आली, रिकामी. काय झालंय, समुद्र किनाऱ्याला मासे नाहीत.
काय करणार बोल?
<laughs> याची कारणं बरीच आहेत, सांगून सांगून थकलोय. आता काय एन्जॉय म्हणून आलो, एन्जॉय सारखंच चालायचं. आणि आज खूप दिवसानंतर जसं फ्रेश वातावरण, सूर्य बघायला तरी मिळाला. लाटेबरोबर शेंडी विरगावली. सांगितल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे रिकामी आहे,
हो होय, ते माझ्याच नाही रे.
मासे नाही आहेत. पण सागर, आज सकाळीच एक विशेष गोष्ट सांगितलं तू, काहीतरी वाघळी आजपासून येणार म्हणून.
काय? हा, आज मी सकाळी माझ्या मिसेसला बोललो होतो देवगडला जाताना की आजपासून वाघळी येणार, कारण शीळ लागल्यासारखं वातावरण आहे, त्याच्यामुळे वाघळी येणार नंतर.
हा हा ओके, हा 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 भिजवतोय भिजवतोय आज पूर्ण. रिकामी शेंडी, हॅट्रिक. चला, हॅट्रिक नंतर काय मिळतंय तर मी जात नाही जास्त, भिजवून टाकतो समुद्र. लाटा मोठ्या येतात मध्ये मध्ये.
सागर शेठ, काय चाललंय? काय
काय नाही, काय टाइमपास,
टाइमपास, एक्सरसाइज चाललंय, एक्सरसाइज, व्यायाम.
व्यायाम चालू, व्यायाम.
या सात आठ वेळा तरी सागरने शेंडी उडवली आहे, तिथून पूर्ण पागातच आलाय तो, पण मासा आहे की नाही आहे. आता मला वाटतं आठवी आठव्यांदा शेंडी फेकतोय. कॉन्फिडन्स, मासा घेऊन येतोय म्हणून बोललाय, आठव्यांदा तरी फसणार नाही म्हणून बोललाय. हा <laughs> कॉन्फिडन्स. सागर म्हणजे सागर, सांगून मासा काढला.
भारी सांगितलं ना.
आठव्यांदा शेंडी टाकली आणि काय सांगितलं, मासा घेऊन येतो बघ, मी सांगतो, सांगितलं त्याने, आणि वागळीच काढली. शेंडीमध्ये वागळी, लोक करून वागळ्या काढतायत, सागर शेंडीमध्ये काढतोय. वा, सावकाश. त्याची ती शेपटी आहे ना, ती डेंजर असते. मोडली, पुरणार ना ते.
हम्म.
किती असतात ते?
दोन
दोन. लागले तर पॉइझन होणार आहे ना? ओके, सांगून सांगून काढलेली वाघळी.
सांगून
गरून पण सगळे मिळते ना, जास्त करून गरून मिळते.
होय, गरवून मिळत ही पागून मिळाली.
अशी ही कशी मिळाली आता? पाकून मिळते ती, रुतून घेते ना काहीतरी.
होय,
ओके, ती पण पाकून मिळाली.
कला पाहिजे, कला पाहिजे, शिकारीची कला पाहिजे.
हा, कला पाहिजे, कला पाहिजे. आणि ते पण सांगून काय दिसली का तुला ती?
हा,
काय काय लक्षण काय समजलं तुला?
अरे कुठला तरी मासा असा पोहताना समजला मला पाण्यावरती, म्हणून मी तुला सांगितलं मी आता सांगू मासा घेऊन येतो म्हणून बघ, आणि त्याला धरून बरोबर पागलं.
हां हां, सांगून. मला तर इथे सगळंच काय सगळेच मासे दिसत आहेत, कधी कधी मासेच ना असं दिसतंय. कमाल आहे. तिकडे त्यांनी उडवली, ते पण पागायला झालेत. आता बऱ्यापैकी चाललोय, संगम पॉईंटकडे आलो. ते बघा तिकडे जत्रा जत्रा चालू आहे, गरवण्याचं काम चाललंय आणि पागणारे खूप कमी आहेत. काय आहे या, परत काहीतरी आलं. छोटे छोटे मासे आहेत.
शिरवळ
शिरवळ शिरवळ.
शिरवळ आलं, शिरवळ. हे बघ,
हां हां, शिरवळ मासा.
पापलेट सारखा दिसतो ना, पापलेट सारखा.
पापलेट पापलेट सारखं चार मासे आहेत, चार.
हे पण आता पोहताना दिसत होते इकडे, मावी आहे.
हां हां हां. आणि बऱ्याच दिवसांनी संगम पॉईंटचा नजारा बघतोय. या आता सूर्यास्त झालाय आणि शेवटची शेंडी टाकली आहे. बघूया काय मिळतंय. शेवटची शेंडी काही नाही ना. चला सागर शेठ, व्हिडिओ संपूया, जाऊया ना?
हा
जाऊया काय थांबायचंय?
नाही, जाता मारत जायचे, पाणी सुकलं आहे ना.
जाता आता म्हणजे प्रयत्न आमचा संपणार नाही. उडताना बघितला,
हा, आणि बरोबर जाऊन पागलं.
उडताना तर पक्षी मारलाय. <laughs> हा बोईट आहेत ना?
हे बघ, होय होय, तिकडे उडताना दिसले मला, बरोबर जाऊन त्याच्यावरच घाला घातलं, बरोबर भेटले.
हा हा, बोईट.
ते डोकीवर अडकले. असं तरी कोणाच्या
या मला जाता जाता मिळाले. आता यांनाच चव आहे ना, आता यांनाच चव असते ना.
हम्म <laughs> काय
<laughs> काय मिळत नाही ना तेव्हा यांना चव भारी लागते आणि या टायमातच चव असते त्यांना. काय ते?
कसा चावला तो बघतो बघ.
हा हा हा,
भांबुर्ट भांबुर्ट
बांबुर्टा, बांबुर्टे
पडला पडला.
पडला. यस, काहीतरी मासा आहे.
खातो काय बघूया की जातो.
हम्म, लाटेबरोबर जातो पण, पण बघूया. पडलाय. जाता जाता असं बरंच काही मिळतं. अरे बापरे, थांब रे, थांब थांब थांब, जाऊ नको. काय आहे, काय आलं,
बाकीचे गेले. कोण आहे ना
कुठे आहे? हा वर मासा आहे. वा, तुला गेला कुठे? हा बघा, तुला गेला कुठे, हरवला.
होय
हा हा, होते बरेचसे होते ना.
होय बरेच होते, गेले खालून. अरे पाणी जास्त उंच आलं ना.
हा ओके. काय ते?
कोकरी कोकरी
कोकरी, कोकर मासा, कोकरी आहे, फिमेल.
फिमेल, हे मेल फिमेल सगळ्यांमध्येच असणार.
ओके, कोकरी,
फक्त ही अंड्यावाली असती तर मी सोडून दिली असती.
राईट.
ही अंड्यावाली नाही.
हम्म, अंड्यावाले मासे सोडून द्यायचे. इकडे चंद्रदर्शन पण आहे आणि समोर सागर मासे पकडतोय. सागर, पार्ट टू चालू करू का?
हा
सुरुवात करू का? नमस्कार, मी तांबडटेकचा महेश, तुमचे स्वागत करतो आजच्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये. असं नको ना करू.
नको.
<laughs> रात्र झाली तसे मासे मिळायची सुरुवात झाली आहे, पण आता आम्ही संपवतोय. आमचा जो इव्हिनिंग वॉक होता ना, थोडे आम्ही दमलो आता, टाइमपास म्हणून टाइमपासमध्ये आलो.
आज टाइमपास म्हणून आलेलो तर मासे मिळाले. माशांसाठी आलो तर मासे मिळत नाही.
हा राईट, टाइमपाससाठी आलो आणि मासे पकडले.